Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Potholes. पोटहोल्सचा मराठीत अर्थ खड्डे, कुंड, कुंभगर्त, भोवरी खळगा किंवा खडकातील खोल विवर होत आहे. पोटहोल्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The street was pitted with potholes. दुसरा वाक्य आहे, She carefully steered the car around the potholes. तिसरा वाक्य आहे, The car bumped in and out of the potholes. चौथा वाक्य आहे, Huge potholes along the roads made progress slow.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.